पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो व अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला पितृपक्ष संपतो. हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्व असते. या काळात आपल्या पितरांच्या आत्मशांतीसाठी पूजन केले जाते, तसेच काही उपाय देखील करतात. या उपायांनी आपला पितृदोष नाहीसा होतो अशी मान्यता आहे. पितृपक्ष हा पंधरा दिवस असतो. यामध्ये प्रत्येकाच्या पितरांचे पूजन तिथीनुसार केले जाते. असे म्हणतात की या काळात आपले पितृदेव आपल्याकडे जेवणासाठी येतात. त्यांच्यासाठी नैवेद्य बनवून दाखवल्यास पितृ प्रसन्न होऊन आपल्या कुटुंबावर कृपा करतात. यामुळे आयुष्यात सुखशांती येते असे म्हणतात. पाहुयात पितृपक्ष केव्हा सुरू होणार व पितृपक्षात तिथीनुसार श्राद्ध केव्हा घालावे. पितृपक्ष प्रारंभ भाद्रपद शुक्ल पक्ष पौर्णिमा रविवार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पितृपक्ष समाप्ती अश्विन कृष्ण पक्ष अमावस्या रविवार एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पितृपक्ष श्राद्ध पौर्णिमा तिथी श्राद्ध रविवार सात सप्टेंबर. प्रतिपदा तिथी श्राद्ध सोमवार आठ सप्टेंबर. द्वितीया तिथी श्राद्ध मंगळवार नऊ सप्टेंबर. तृतीया तिथी श्राद्ध चतुर्थी तिथी श्राद्ध बुधवार दहा सप्टेंबर. भरणी तिथी आणि पंचमी तिथी गुरुवार अकरा सप्टेंबर. षष्ठी तिथी श्राद्ध शुक्रवार बारा सप्टेंबर. सप्तमी तिथी श्राद्ध शनिवार तेरा सप्टेंबर. अष्टमी तिथी श्राद्ध रविवार चौदा सप्टेंबर. नवमी तिथी श्राद्ध सोमवार पंधरा सप्टेंबर. दशमी तिथी श्राद्ध मंगळवार सोळा सप्टेंबर. एकादशी तिथी श्राद्ध बुधवार सतरा सप्टेंबर. द्वादशी तिथी श्राद्ध गुरुवार अठरा सप्टेंबर. त्रयोदशी तिथी श्राद्ध शुक्रवार एकोणीस सप्टेंबर. चतुर्दशी तिथी श्राद्ध शनिवार वीस सप्टेंबर. सर्वपित्री अमावस्या श्राद्ध एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल.